श्रोते हो नमस्कार. आज आपण भगवद्गीतेतील 12वा अध्यायामधील दुसरा श्लोक पाहणार आहोत. श्री भगवानुवाच. श्री भगवानुवाच यामध्ये श्रीला दुसरी विलांटी, तर श्री हे दीर्घ म्हणायचं. श्री भगवानुवाच, नला पहिला उकार असल्याने नु ऱ्हस्व म्हणायचं. नुवाच म्हणजे लवकर नु म्हणून घ्यायचं. भगवानुवाच, श्री भगवानुवाच. मय्यावेश्य मनो ये माम. आता या ठिकाणी य डबल आहे त्यामुळे म वरती जोर द्यायचा. मय्यावेश्य, श पण जोडाक्षर असल्यामुळे श, मय्यावेश्य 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 मनो ए माम मनो ए माम. अर्धा श्लोकाची कशी प्रॅक्टिस करायची? मय्यावेश्य मनो ये माम मय्यावेश्य मनो ए माम मय्यावेश्य मनो ए माम मय्यावेश्य मनो ये माम. एवढ्याच शब्दांची घोकंपट्टी करायची. मय्यावेश्य मनो ये माम मय्यावेश्य मनो ये माम मय्यावेश्य मनो ये मान. मावरती अनुस्वार असल्याने मान. मय्यावेश्य मनो ये मान मय्यावेश्य मनो ये मान. नित्ययुक्ता उपासते नित्ययुक्ता उपासते नित्ययुक्ता उपासते. नित्ययुक्ता, नित्य युक्ता, क आणि त जोड शब्द असल्यामुळे आणि यू पहिला उकार असल्यामुळे युक्ता युक्ता नित्ययुक्ता उपासते. ह्याच चालीत म्हणायचं आहे आणि ह्याच अशा पद्धतीनं म्हणायचं आहे, दुसरी कुठल्याही पद्धतीनं म्हणायचं नाही, ते चुकीचं त्या ठिकाणी आपण तोंडामध्ये बसू शकतं. नित्ययुक्ता उपासते नित्ययुक्ता उपासते नित्ययुक्ता उपासते.
नित्ययुक्ता उपासते, नित्ययुक्ता उपासते. 11 11 वेळेस हे पाठ म्हणायचं आहे, सकाळ दुपार संध्याकाळ. श्रद्धया परयोपेतास, श्रद्धया श्रद्धया परयोपेतास. सचा उच्चार पुढे करून घ्यायचा आहे. ताच्यानंतर जे स आणि त जोड शब्द आहे तर त्या ठिकाणी स अगोदर म्हणून घ्यायचं. परयोपेतास, श्रद्धया परयोपेतास, श्रद्धया परयोपेतास, श्रद्धया परयोपेतास. पाठीमागे म्हणा, श्रद्धया परयोपेतास, श्रद्धया परयोपेतास, श्रद्धया परयोपेतास, श्रद्धया परयोपेतास, श्रद्धया परयोपेतास, श्रद्धया परयोपेतास. ते मे युक्त, ते मे युक्त, ते मे युक्त. आता या ठिकाणी स आणि त आपण वेगळं केलेलं आहे, त्यामुळे ते मे युक्त, ते मे युक्त तमामताः, तमामताः, तमामताः. कसं म्हणायचं हे? ते मे युक्त तमामताः. नवीन नवीन एवढं अवघड जमत नसेल तर अजून त्यात आपण अर्ध करून म्हणू, ते मे युक्त, ते मे युक्त तमामताः, तमामताः, ते मे युक्त तमामताः, ते मे युक्त तमामताः, ते मे युक्त तमामताः, ते मे युक्त तमामताः. एवढ्याची 11 वेळेस प्रॅक्टिस करायची, गोकमपट्टी करायची. आता हा श्लोक कसा म्हटला जाईल? श्री भगवानुवाच मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेतास्ते मे युक्ततमामताः.
अशा प्रकारे हा श्लोक म्हणण्यात येत असतो. तर त्याची आपण प्रॅक्टिस अजून करायची नाही, तर अर्ध्या अर्ध्या श्लोकाची प्रॅक्टिस करा. पुढचा मंत्र आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कॉमेंट म्हणजे प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.